असेल, नगरविकासच्या माध्यमातून गेलेला निधी असेल, त्या निधीचा कशा पद्धतीने तुम्ही योग्य पद्धतीने त्या योजना आखा, परंतु त्या ठिकाणी या अधिकाऱ्यांनीच काय ठरवलंय अशा प्रकारची त्या ठिकाणी परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळते. अध्यक्ष महोदय, अनेक प्रकारचा मोठा निधी जो आहे तो ठाणे महानगरपालिकेमध्ये आणला गेला का? ही एक ऐतिहासिक शहर आहे, सांस्कृतिक शहर आहे, या शहराचा विकास झाला पाहिजे. वाढतं शहर आहे, लोकसंख्या वाढते, तिथे अनेक मोठा निधी आठ हजार कोटी रुपयाचा निधी जो आहे तो या शहरामध्ये आला. अध्यक्ष महोदय, मी मागच्या अधिवेशनामध्ये देखील विचारलं होतं की तीन हजार कोटी रुपयाचा हिशोबच लागत नाही. अध्यक्ष महोदय, याचा हिसाब दो हमको. ठाणेकर विचारतायत की याचा हिशोब काय आहे, हे पैसे गेले कुठे? या ठिकाणी अध्यक्ष महोदय खेदाने सांगावं असं वाटतं, संतापाने सांगावं असं वाटतं अध्यक्ष महोदय की या महानगरपालिकेचा पाच वर्षाचा ऑडिट रिपोर्ट देखील झालेला नाही, लेखापरीक्षण अहवाल देखील आलेला नाही. मी स्वतः टॅक्स कन्सल्टंट आहे, मला माहिती आहे की एवढा मोठा ज्यावेळेला निधी येतो खरं तर प्रत्येक गोष्टीचा लेखापरीक्षण असलं पाहिजे, परंतु पाच वर्षाचा लेखापरीक्षण झालेलं नाही म्हणजे किती प्रकारे या ठिकाणी घोटाळा झाला असेल अध्यक्ष महोदय आपल्या लक्षात येईल. कलम पाच एकशे पाचच्या अनु अनु अन्वये हे बंधनकारक देखील आहे आणि त्याच्यामुळे मी या माध्यमातून शासनाला विनंती करेन की याच्या संबंधामधली चौकशी करून कारवाई करा, हे बंधनकारक आहे. आज ज्यावेळेला मी मागच्या वेळेला आवाज उठवला त्यावेळेला दोन हजार एकोणीस वीस आणि वीस एकवीसचा लेखा परीक्षा अहवाल जो आहे तो त्यांनी सादर केला, परंतु अजून वेबसाईटवर आलाच नाही अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे एवढा मोठा निधी त्या ठिकाणी येतो, अनुदान मिळतं, परंतु या ठिकाणी जे निकष आहेत, जी पारदर्शकता दिसायला पाहिजे, त्या पारदर्शकतेचा आपल्याला ज्याला म्हणता येईल की पारदर्शकतेचा या निकषांचं उल्लंघन केलेलं आपल्याला बघायला मिळतं अध्यक्ष महोदय. अनेक मोठा निधी शासकीय निधीचा गैरव्यवहार झालेला आहे, गुंतवणूक गुंतवणूक प्रक्रियेमध्ये देखील अपारदर्शकता आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे या निमित्ताने आम्ही तर पत्र देऊन मागणी देखील केलेली आहे अध्यक्ष महोदय की याच्यामध्ये कलम नियम आठ चार आणि दहा पाचच्या नुसार शासकीय निधीचे नियोजन, अचूक नोंदणी आणि लेखा परीक्षण जे आहे ते अनिवार्य आहे, परंतु ते केले गेलेलं नाही अध्यक्ष महोदय. आणि ही फार मोठी ज्याला म्हणता येईल की कारवाई करण्यासारखी गोष्ट आहे. लेखा अहवाल एवढा मोठा निधी त्याचं परीक्षण केलं जात नाही, ही अत्यंत या गुंतवणूक प्रक्रियेतली अपारदर्शकता म्हणता येईल आणि विसंगती म्हणता येईल अशा पद्धतीचे अध्यक्ष महोदय. दोन हजार वीस एकवीस आणि एकवीसमध्ये प्रत्यक्ष गुंतवणूक जी आहे ती पाचशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सत्तावन्न कोटी इतकी होती. लेखापरीक्षण अहवालमध्ये सत्तर पॉईंट चोपन्न कोटी इतकी गुंतवणूक दाखवण्यात आली आहे आणि त्यामुळे पाचशे अठरा कोटीपेक्षा अधिक निधीचे योग्य दस्तऐवजीकरण किंवा लेखा नोंद उपलब्ध नाही अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळे हे अहवाल सादर करत नाही आहेत. या त्या ठिकाणी जे ऑडिटर बसलेले आहेत सूर्यवंशी नावाचे, त्यांना बदलीचे आदेश येऊन देखील ते त्या ठिकाणीच आहेत अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे माझी मागणी आहे शासनाकडे की आपण चांगल्या हेतूने या ठिकाणी निधी पाठवतो, चांगल्या हेतूने या ठिकाणी योजना ज्या आहेत त्याची अंमलबजावणी करायला सांगतो, परंतु प्रत्यक्ष अधिकारी जे आहेत ते ज्या बेमुरवतपणे या निधीचा अपहार क- केला जातो ते आपण त्याच्यावर आपण ऑडिट बसवणार का, त्याच्यावर आपण चौकशी बसवणार का, हा माझा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. या ठिकाणी रस्त्याच्या संबंधामध्ये देखील मी सांगेन की एक एक रस्त्याचं तीन तीन वेळा कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं अध्यक्ष महोदय. माझ्याकडे पुरावा आहे, लेखा परीक्षणाचे या ठिकाणी ताशेरे ओढलेले आहेत अध्यक्ष महोदय की एकाच रस्त्याच्या कामासाठी Shil Diva road four point two kilometres तीन वेळा वेगवेगळे प्रस्ताव तयार करून एकशे सत्तर कोटीपेक्षा अधिक निधीचा अपव्यवहार केलेला अध्यक्ष महोदय. रस्त्याचे प्रत्यक्ष काम एकदाच अपेक्षित असून कृत्रिमरित्या भिन्न भिन्न प्रस्ताव सादर करण्यात आले. हा पैसा कोणाचा आहे? शासनाचा आहे, केंद्र सरकारचा आहे, जनतेचा पैसा आहे, परंतु तीन तीन प्रस्ताव या ठिकाणी आणून या ठिकाणी पहिला प्रस्ताव जो आहे तो बिटकार्ड इंडियाला दिला, या ठिकाणी चौदा कोटीची बोगस देयके केली गेली अध्यक्ष महोदय. दुसरा प्रस्ताव ए I C इन्फ्रास्ट्रक्चरला दिला, या ठिकाणी काम न करता देयकं दिली गेली अध्यक्ष महोदय आणि निधीचा अपव्यवहार केला. तिसरा प्रस्ताव जो होता पंच्याहत्तर कोटीचा, तो नवीन प्रस्ताव दाखवून मूळ अपूर्ण कामासाठी निधी मिळवला. अशा प्रकारचे खोटे प्रस्ताव दाखवून जर पैसे लुबाडण्याचं काम.